नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. आत टाकून तर दाखवा, लाट काय असते ते कळेल, काहीही झाले तरी मागे हटणार नाही, मनोज जरांगेंचा उपमुख्यमंत्री फडणवीसांना इशारा. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला. ठाकरे गट 23, काँग्रेस 16, शरद पवार गट 9 जागांवर लढणार, वंचितला ठाकरेंच्या कोट्यातून वाटा. मराठा आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल, आरक्षण टिकेल असा विश्वास वाटत असल्याचा विनोद पाटील यांचा दावा. शरद पवार यांची नवी खेळी, बारामतीत महारोजगार मेळाव्यासाठी येणाऱ्या मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना जेवणाचे निमंत्रण. मनोज जरांगे पाटील यांना 10% आरक्षण मान्य, मात्र त्यासाठी सरकारला घातली नवीन अट, डीसीएम फडणवीस यांना इशाराही दिला. बीजेपीच्या बड्या नेत्याला शिवीगाळ, मनोज जरांगेंच्या अटकेची मागणी करणाऱ्या दरेकरांना मराठा आंदोलकांची शिवीगाळ, क्लिप व्हायरल. संजय राऊत हेच सुधाकर बडगुजरांचे गॉडफादर, देशद्रोहाचा खटला दाखल करून चौकशी व्हावी, भाजपा आमदार नितेश राणे यांची मागणी. भाजप आमदारांनी मांडलेला प्रश्न फडणवीसांना खुश करण्यासाठी आमदार रोहित पवार यांचा पलटवार, विधानसभेतही खडाजंगी. आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात अवमानास्पद पोस्ट शेअर केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या सोशल मीडिया कार्यकर्ता सेलचा योगेश सावंतला अटक. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. जानेवारी महिन्यात सुभाष रोडवरील RK men's wear या कपड्याच्या दुकानातून 4 लाख रुपये किमतीचे रेडीमेड कपडे चोरी गेल्याची तक्रार दुकान मालक श्री राहुल कदम राहणार घोसापुरी यांनी पोलीस ठाणे बीड शहर येथे दाखल केली होती. पोलिसांनी या अनुषंगाने तात्काळ CCTV फुटेजवरून माहिती घेतली असता एक इसम खरेदी करण्याच्या बहाण्याने येत असे व तो चोरी करत असे, परंतु ही चोरी उघड झाली आहे ही माहिती मिळाल्यानंतर हा चोरटा फरार झाला होता व गेल्या 2 महिन्यांपासून तो पोलिसांना गुंगारा देत होता. परंतु परवा सायंकाळी तो पुन्हा अशी चोरी करण्यासाठी कालिका नगरमध्ये फिरत आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाली. यावरून तेथील MSEBच्या ऑफिसच्या पाठीमागून तो संशयास्पद फिरत असताना त्याला अटक करण्यात आली. अटक केलेल्या इसमाचे नाव गणेश अर्जुन परळकर राहणार केतुरा तालुका बीड असे आहे. चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल एकूण किंमत 4.5 लाख रुपये जप्त करण्यात आला आहे. सदरील कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विश्वंभर गोल्डे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक बीड शहर शीतलकुमार बल्लाळ, जमादार बाळासाहेब सिरसाट, गोवर्धन सोनवणे, राजेंद्र मुंडे, मनोज परजणे, अशफाक सय्यद, सुशेन पवार आदींनी पार पाडली.
छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांनी बीड पोलीस अधीक्षक कार्यालयाला आज दिनांक 29 फेब्रुवारी रोजी भेट देऊन येथील विविध शाखांची वार्षिक तपासणी केली. या तपासणीमध्ये LCB, DSD, cyber, आर्थिक गुन्हे शाखा, वाहतूक शाखा, AHTU शाखांचा समावेश आहे. यावेळी बीड पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, चेतना तिडके मॅडम, सहाय्यक पोलीस अधीक्षक Kamlesh Meena, Dheeraj Kumar, DYSP Abhijit Dharashivkar, DYSP Santosh Walke, DYSP Vishambhar Golde यांची उपस्थिती होती. दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 2:30 वाजता BNN college समोर किरकोळ कारणावरून भिवंडी येथे आरोपींनी वरळदेवी चौकाजवळ संकेत सुनील भोसले याला मारहाण करत खाली पाडून त्याच्या मानेवर, छातीवर बाईक चढविण्यात आली व त्याला उघडा करून उचलून बाईकवर बसविले व साठेनगरच्या दिशेने अपहरण करून जीवे मारण्याच्या उद्देशाने घेऊन गेले व तिकडे सर्व आरोपी मिळून त्याला ग्राउंडवर मारहाण करून एका बंद खोलीत घेऊन गेले. त्याला बळजबरीने नशा करण्यास भाग पाडले व 15 ते 16 जणांच्या मॉबने त्याची हत्या केली. या सर्व आरोपींवर कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. तरी यातील काही आरोपी अटक आहेत, परंतु फरार असलेल्या आरोपींच्या पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर मुसक्या आवळून सर्व आरोपीवर फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये खटला चालवून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे बीड जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे यांनी एका पत्रकाद्वारे बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे. दिनांक 28 फेब्रुवारी रोजी माजलगाव तेलगाव राष्ट्रीय महामार्गावर मोटारसायकलीचा अपघात होऊन एक 32 वर्षीय युवक ठार झाल्याची घटना घडली. माजलगाव तालुक्यातील तालखेड येथील राजू वसंत जाधव वय 32 वर्षे हा युवक तेलगाववरून आपल्या मित्रासोबत मोटारसायकलने माजलगावकडे जात असताना पात्रूड नजीक समोरून येणाऱ्या एका मोटारसायकलने जाधव यांच्या मोटारसायकलला जोराची धडक दिली. या भीषण अपघातामध्ये जाधव यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुसऱ्या मोटारसायकलवरील व्यक्ती किरकोळ जखमी झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीकरिता राज्यातील एकाही लोकसभा उमेदवाराच्या नावाची अधिकृत घोषणा केलेली नसतानाही आजपर्यंत जिल्हा परिषदेची निवडणूकही न लढवलेल्या प्राध्यापक ईश्वर मुंडे यांना खासदारकीचे डोहाळे लागले असून पवार साहेबांनी उमेदवारी जाहीर करण्यापूर्वीच मुंडे यांनी जिल्हाभरात फिरून आपणच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार असल्याचा देखावा करत जिल्ह्यात मुंडे विरुद्ध मुंडे सामना रंगणार असल्याचे ते भासवत आहेत. प्राध्यापक ईश्वर मुंडे यांनी अद्यापपर्यंत साधी जिल्हा परिषद निवडणूकही लढवलेली नाही. स्वतःच्या धारूर तालुक्यातील गांजपूर या गावातही पूर्ण ग्रामपंचायत त्यांच्या विचारसरणीची नाही. यावेळी केवळ त्यांच्या गटाचा सरपंच काय गावात झाला आणि मुंडे यांना थेट खासदारकीचेच डोहाळे लागले. खासदार शरदचंद्रजी पवार, प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांनी ज्याप्रमाणे माजी खासदार जयसिंगराव गायकवाड, डॉक्टर नरेंद्र काळे, सुशीला मोराळे यांना जसे कामाला लागा म्हणून गाजर दाखवले आहे, तसेच प्राध्यापक ईश्वर मुंडे यांनाही दाखवले आहे. प्राध्यापक मुंडे यांनी शिक्षकी पेशा सांभाळून 2 शाळा काढल्या व याच आधारावर ते लोकसभेसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. तर दुसऱ्या बाजूला भाजपा पुन्हा एकदा खासदार प्रीतम मुंडे किंवा त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्याच्या तयारीत असून आज तरी सर्वसामान्य मतदार मुंडे भगिनींच्या पाठीशी उभा असल्याचे चित्र असून राज्यभरातील शिवसेना व राष्ट्रवादीच्या फुटीमुळे जिल्ह्यात मुंडेंच्या विरोधात उमेदवार कोण असेल हे चित्र अस्पष्ट आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी दत्तात्रय आंबेकर, अंबाजोगाई. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.